सध्या औषधोपचार प्रचंड महाग झालेत, त्यामुळं गोरगरीब रुग्णांना खाजगी रुग्णालयात उपचार घेणं शक्य होत नाही. त्यामुळं महानगरपालिकेकडून गोरगरिबांसाठी खाजगी रुग्णालयांमार्फत मोफत बेड योजना राबवली जाते. मात्र या योजनेबाबत पालिकेच्या आरोग्य विभागाकडून सर्वसामान्य जनतेला योग्य माहिती दिली जात नाही. त्यात रुग्णालयांची उदासीनताही कारणीभूत आहे. त्यामुळे नागरिकांना पालिकेकडे मोफत फ्री बेड सुविधा अशी काही योजना आहे याची माहिती नसल्याचं समोर आलंय. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. खाजगी रुग्णालयांना इमारत बांधकामात अतिरिक्त FSI दिला जातो, अन्य सोयीसुविधा आणि अनेक सवलती दिल्या जातात. त्या बदल्यात काही अटी आणि शर्तींवर गरीब रुग्णांसाठी काही खाटा राखीव ठेवण्याचे बंधन त्या रुग्णालयांना घातले जाते. पुणे महापालिकेनं Ruby Hall Clinic, Sahyadri Hospital, AIIMS Hospital, Inlaks, Budhrani, KKI Institute यांना अतिरिक्त FSI दिला होता. त्या बदल्यात शहरातील गरीब रुग्णांसाठी काही खाटा राखीव ठेवण्याचे बंधन त्यांना घातले होते. या योजनेतून राखीव खाटांवरील रुग्णांना मोफत किंवा अत्यल्प दरात उपचार, एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत देण्याची अट होती. या योजनेतून चारही रुग्णालयांमध्ये ठराविक खाटा राखीव ठेवायला हव्यात. मात्र 1 एप्रिल 2024 ते 31 मे 2025 या कालावधीत केवळ 117 रुग्णांनाच या योजनेचा लाभ मिळाल्याची माहिती पुढे आली. अनेकदा महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून फ्री बेड योजनेबाबत जनजागृती करणे अपेक्षित आहे, मात्र ते होत नाही. तसेच रुग्णालयांचाही प्रचंड उदासीनता आहे. नागरिकांना या योजनेबाबत माहिती नाही. आरोग्य विभागाकडून आणि रुग्णालयांकडून याबाबत माहिती दिली जात नसल्याने रुग्ण उपचारांपासून वंचित राहतात. या प्रकरणाची चौकशी करून गरीब व गरजू रुग्णांसाठी 365 दिवस रुग्णालयांमधील मोफत बेड्स उपलब्ध व्हावेत अशी अपेक्षा आरोग्य चळवळीतील कार्यकर्त्यांकडून केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.